नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हम सेना के साथ है, ऑपरेशन सिंदूर के साथ, राष्ट्र देशभक्तीचा जयघोष करत तिरंगा एकता रॅली. पहलगाम हल्ल्यामुळे समस्त भारतीयांच्या मनात पाकिस्तानविषयी प्रचंड चीड निर्माण झाली आहे. दहशतवादी हल्ला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय जवानांनी जशास तसे उत्तर देताना पाकचे अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत. त्यानंतरही पाकिस्तानच्या नापाक कुरापती सुरूच आहेत. आपले शूर जवान पाकिस्तानचे डाव हाणून पाडत आहेत. भारतीय जवानांचे देशाप्रती असणारे योगदान अतुलनीय आहे. म्हणूनच आपल्या जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी भारत माता की जय घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज नगर ते सुभाषचंद्र बोस पुतळा, जुने ST stand हुपरी येथे तिरंगा एकता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जवानांना हजारोंच्या संख्येने सामूहिक सलामी देण्यात आली. भाजपा मंडल अध्यक्ष सुभाष गोटखिंडे, उपनगराध्यक्ष जवाहर संचालक सूरज बेडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर, माजी समाज कल्याण सभापती किरण कांबळे यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
येथील पहलगाममध्ये झालेल्या पर्यटकांच्या वरती जो भ्याड हल्ला झाला, त्यामध्ये देशातील पर्यटकांना जीव गमवावा लागला आणि त्याचा बदला म्हणून देशाचे कणखर आणि सन्माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, गृहमंत्री अमितजी शहा असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, हे सर्वजण आणि आपल्या भारत देशाचे सैन्य आहे, या सैन्याने पाकिस्तानवर हल्ला करून तेथील जे दहशतवादी अड्डे होते ते धष्टपुष्ट केले. त्याचबरोबर पाकिस्तानला जेरीस आणलं आणि ही कामगिरी भारतीय सेनाची अत्यंत कौतुकास्पद आहे आणि त्यांना सलाम करण्यासाठी हुपरी आणि हुपरी पंचक्रोशीमधील सुज्ञान भारतीय नागरिकांनी या ठिकाणी तिरंगा रॅली काढली आणि मी सन्माननीय पंतप्रधान असतील आणि देशाच्या सेनेचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि देश आदरणीय मोदी साहेबांच्या बरोबर आहे, देश भारतीय सेनेबरोबर आहे.